नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सगळे खूप आनंदीच असणार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सध्या सुरू आहेत आपले शाकंभरी नवरात्र, ज्याची सुरुवात ही सात जानेवारी रोजी झाली होती आणि आता तेरा जानेवारीला हे नवरात्र संपणार आहेत. आता आपल्याकडे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की शाकंभरी नवरात्र म्हणजे काय किंवा ते कसे साजरे केले जातात, त्याचं महत्त्व काय आहे, हे आपल्याला माहिती नाही आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती नसतं, कारण आपल्याकडे जास्त करून शारदीय नवरात्र किंवा चैत्र नवरात्र हेच पाळलं जातं. पण जसं हे शारदीय नवरात्र किंवा चैत्र नवरात्र आहे, त्याच पद्धतीचं हे शाकंभरी नवरात्रसुद्धा असतं. आई भगवतीची किंवा आपल्या कुळदेवीची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे दिवस असतात हे, कारण बऱ्याच लोकांची कुळदेवी ही शाकंभरी देवी आहे आणि शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणी नसून आपलं आई भगवतीचं, आई पार्वतीचंच एक स्वरूप आहे. जेव्हा आवर्षणामुळे पृथ्वीवरती दुष्काळ पडला होता किंवा अन्नाची टंचाई निर्माण झाली होती, तेव्हा पृथ्वीवरील माणसं किंवा प्राणी हे भुकेने तळमळून मरत होते. तेव्हा माता पार्वतीला त्यांची दया आली आणि हा दुष्काळ संपवण्यासाठी माता देवी पार्वती ही शाकंभरी स्वरूपात प्रकट झाली होती आणि तिचं स्वरूप हे छान असं फळांनी, भाज्यांनी असं सजलेलं तिचं स्वरूप आहे. ज्या लोकांची देवी ही शाकंभरी देवी आहे ते लोक हे नवरात्र फार उत्साहामध्ये साजरी करतात. जसं आपल्याकडे शारदीय नवरात्र आपण साजरी करतो, अगदी त्याच पद्धतीने संपूर्ण नवरात्री अखंड दिवा लावला जातो, घटस्थापना केली जाते, उपवास केले जातात. पण आपल्या हातून या सात दिवसांमध्ये आपल्या कुळदेवीची कुठलीही सेवा झाली नसेल किंवा आपण कोणताही कुळाचार केला नसेल तर आपण काय करायचं? आपण या नवरात्रीची सांगता ज्या दिवशी होत असते तो दिवस म्हणजे शाकंभरी पौर्णिमा. हो, शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या देवीची, कुळदेवीची सेवा ही आवर्जून करा. हे गेले सात दिवस आपण काहीच केलं नाही, काही हरकत नाही, पण हा एक दिवस आहे ना आपल्या हातामध्ये, तर ही संधी अजिबात सोडायची नाही. या दिवशी म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या कुळदेवीची, देवी आई भगवतीची सेवा ही नक्कीच करू शकतो आणि या संपूर्ण शाकंभरी नवरात्रीचं फळ हे आपण मिळवू शकतो. तर सेवा काय करायची? तुम्ही ह्या दिवशी म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी हे दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात.
काही लोक संपूर्ण नवरात्री करतात, पण आपण काही केलं नाही. निदान ह्या दिवशी तरी आपण हा पाठ अवश्य वाचला पाहिजे. याचं हे जे पुस्तक आहे हे दिंडोरी प्रणित आहे. केंद्रांमध्ये इझिली अवेलेबल असतं हे पुस्तक. तुम्ही आवश्यक याचा दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात. शाकंभरी नवरात्र जरी असलं तरी आपण हे दुर्गा सप्तशती वाचू शकतो, कारण की शाकंभरी देवी ही दुर्गा मातेचंच एक रूप आहे. त्याच्यामुळे तुम्ही निसंकोचपणे हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात. आणि दुसरं म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र. सिद्धकुंजिका स्तोत्राचा आपल्याला अकरा वेळा पठण करायचं आहे. हे आपलं नित्यसेवेचं जे पुस्तक आहे स्वामी सेवेचं स्तोत्र व मंत्र, याच्यामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्र दिलेलं आहे. याचं पठण तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला इझिली मिळून जाईल सिद्धकुंजिका स्तोत्र. तिथून तुम्ही ते डाउनलोड करा, प्रिंटआउट काढा किंवा मोबाईलमधून सुद्धा तुम्ही ते वाचू शकता. आणि तिसरं म्हणजे कुंकुमार्चन, जे की देवींना खूप प्रिय आहे. म्हणजे देवी पूजनातला किंवा देवी सेवेतला अविभाज्य घटक म्हणजे कुंकुमार्चन. या दिवशी ना तुम्ही कुंकुमार्चन हे जरूर करा. आता ज्या लोकांची कुळदेवी ही शाकंभरी देवी असते त्यांच्याकडे देवीची मूर्ती किंवा टाक हा असतोच, ते ह्या मूर्तीवर टाकावरती कुंकुमार्चन करू शकतात. पण आपण दुर्गा देवीचं मूर्ती आपल्याकडे असेल किंवा आपल्या कुळदेवीचा टाक किंवा मूर्ती आपल्याकडे असेल तर त्याच्यावरती आपण कुंकुमार्चन हे करू शकतो. नाहीतर अन्नपूर्णा देवी, अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये असतेच, तर तुम्ही ह्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन हे करू शकतात. बऱ्याच ठिकाणी या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा व उपासना देखील केली जाते, कारण की शाकंभरी देवी ही फळांची, भाज्यांची देवी आहे, अन्नाची देवी आहे, म्हणजेच ती अन्नपूर्णा देखील आहे. त्याच्यामुळे तुम्ही आवश्यक या दिवशी अन्नपूर्णा देवीची सेवा करा, त्याच्यावरती कुंकुमार्चन करा. आणि कुंकुमार्चन कसं करायचं याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही चेकआउट करा. पूर्ण म्हणजे सुरुवातीपासून पूर्ण विधी विधिवत कुंकुमार्चन कसं करायचं ते त्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही ते पहा आणि ते पाहून तुम्ही करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्ही देवीचं नामस्मरण करा, देवीच्या मंत्रांचा जप करा, आपल्या कुळदेवीचा मंत्र नवार्णव मंत्राचा तुम्ही जप करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. तुम्हाला यापैकी कुठलीही सेवा नाही जमली तरी तुम्ही नामस्मरण हे अवश्य करा. आपल्या कुळदेवीसमोर बसून डोळे बंद करून देवीचं ध्यान करा, देवीची उपासना करा. नामस्मरण, मंत्र जप हे सतत करत राहा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर, जर तुम्हाला जमलंच तर या दिवशी तुम्ही उपवास करा आणि सायंकाळी देवी आईला नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडा.
आणि नैवेद्यामध्ये तुम्ही खीर पोळी किंवा खडीसाखर, अगदी एक फळसुद्धा ठेवू शकतात. म्हणजे या दिवशी प्रथा आहे की देवीला छप्पन्न भोग म्हणजे छप्पन्न प्रकारच्या भाज्या, कोशिंबिरी यांचा नैवेद्य दाखवला जातो. साठ भाज्यांचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. पण आपल्याला एवढं काही शक्य नाही आहे, तर आपण आपल्या यथाशक्ती आपल्या ज्या काही हंगामी भाज्या वगैरे असतील किंवा काही फळं असतील यांचा नैवेद्य देवीला अवश्य दाखवू शकतो. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. आपल्या कुलदेवीची सेवा आपण शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी अवश्य केली पाहिजे. हे सात दिवस आपण काही केलं नाही, पण ह्या एक दिवसामध्ये आपण या संपूर्ण नवरात्रीचं फळ हे या एका दिवसामध्ये मिळवू शकतो. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन माहितीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.